रांग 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 रांग. आता नाईन्टी आलेला दहा रुपये मागायला.
अख्खा सब्जानीच भरलाय अख्खा. राजयोगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई माय सकाळ भावांनो, दिवस तिसरा आणि आज आपण चाललोय पडघा ते खर्डीपर्यंत. आजचा पूर्ण दिवसाचा आपला प्रवास आहे. आज आपण पीर बाबाच्या मंदिरात जाणार आहे. तिथे पूर्ण वगैरे पूर्ण म्हणजे भारी असा आजचा दिवस आहे आणि उद्याचा दिवस म्हणजे कसारा घाटाचा. तर आजच्या दिवसामध्ये तुम्हाला खूप अशा नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतील. मेन म्हणजे पालखी आमच्या खूप खूप पुढे गेले, जवळपास दोन तास पुढे पालखी. सकाळी जास्त हॉल्ट गेल्यामुळे आम्हाला काय बसायला बसणं खूप टाइम गेला. तर आता तुम्हाला दाखवतो फटाफट पालखी वगैरे गाठून काय काय होतंय. सगळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो, जय साईनाथ.
उन्हानं थकलाय हे सारा निघाला तो वाट लागले
कशामुळे?
उन्हानी.
पुन्हा नाही, अजून थांबा हॉल्टवर, अजून थांबा हॉल्टवर.
मरणाचं ऊन.
जवळपास दोन
जरा दोन दिवसात गोरा झालेलो, परत काला झालो.
जवळपास दोन तास हॉल्ट घेऊन आता वरती अजून.
स्टँड बघू शकता, वैतागलाय यावर अख्खा दिवसभर.
स्टॅमिना बघा, स्टॅमिना. काल जो थकला होता तो आता खूप जोरात चालतोय भाऊनी.
सुजलाय पाय, सुजलाय त्याचा पाय.
आपण
वन साइड सुजलाय, वन साइड.
पायाची अवस्था बघा, पाय पूर्ण वाट लागली, पायाची पण वाट लागली.
रांग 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 रांग.
हे आमच्या आमच्या व्यतिरिक्त इथं कोणी दिसतच नाही. पुढे पण कोण नाही आणि मागं पण कोण नाही.
काय खोटं बोलतोय रे, ते कोण आहेत?
लेकिन एक सेकंड।
कुठं दिसतायत बघ, लांब लांब पर्यंत दिसतायत बघ.
बघ बघ, झूम कर.
हे घे, घे झूम करून. तीन एक्स झूम आहे, तीन एक्स मध्ये दिसतायत.
थांब, ते बघ, हे बघ माझा हात बघ, हा बघ.
बायला किती लांब आहेत ते आपल्यापासून.
नंबर द्यायचा बघ.
एवढं
ती गँग आली पाठी, ती गँग आली पाठी.
येत आहेत, येत आहेत म्हणजे पोरं आहेत पाठी तसं बघायला गेलो तर. पण पालखी खूपच पुढे गेले आता आमच्यापासून तरी चार पाच किलोमीटर पालखी पुढे. आता ती पालखी आम्हाला डायरेक्ट जेवणाच्याच हॉल्टवर भेटेल, नाश्ता बिष्टा काय आम्हाला भेटणार नाही. त्यामुळे
बाकी बाकी सगळं जाऊ द्या, यावरची पूर्ण घाम निघलाय तिसऱ्या दिवशी फक्त.
तीन दिवसामध्येच पूर्ण वाट, तीन दिवसामध्ये.
ए भाई बोल ना, ए भाई, ए भाई ते बोला तर बोला.
गण्या बोल काहीतरी बोल.
काय दहा रुपये दिले.
तीन तीन दिवसामध्येच पूर्ण वाट लागली.
अजून चार दिवस बाकी आहेत.
चार दिवस कसे काढणार काय माहित नाही.
आता नाईन्टी आलेला दहा रुपये मागायला चिकू संत्रा मारतो.
<laughs> असे जोक वगैरे आमच्यामध्ये होतच राहतात. तर भेटूया आता पुढे. जय साईनाथ.
नाशिक एकशे तीन.
हा,
इंदोरला जायचं आपल्याला.
हा, नाशिकला. नाशिक फक्त आता एकशे तीन किलोमीटर बाकी आहे. चलो. भाई, आता रात्रीचा स्पॉट तेवीस किलोमीटर बाकी आहे. ते आता दुपारचा स्पॉट आहे ते तीन चार किलोमीटर जरी आला असेल आणि रात्रीचा स्पॉट आहे तो तेवीस किलोमीटर. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण बघितलं कसारा, त्याच्यानंतर इगतपुरी, असे ते लाईनीत आता स्पॉट आहे. त्यामुळे मजा तर एवढी येणार आहे, त्यामुळे फटाफट लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय साईनाथ. जय साईनाथ बाबांनो. आता आपला दुपारच्या हॉल्टवरून आपली पालखी निघाली. आता तुम्हाला पालखी वगैरे बघितली असेल. आता इथून बघू पुढे. आता रात्रीचा हॉल्ट आपला खर्डीला आहे आणि आजच आपण संध्याकाळची आरती, संध्याकाळची आरती नाही पण हा संध्याकाळचा म्हणजे जो संध्याकाळचा स्पॉट आहे तो पीर बाबाच्या मंदिरात असतो आणि तो साईबाबाचा मंदिर आहे. जो मंदिर आपण बघतो इम्पॉर्टंट असा भारी असं दिसतो एक नंबर. चलो.
अरे कमी होणार ते.
चाय पत्ती आहे काय?
कमी होणार तो.
नाही, बस आहे.
अख्खा सब्जानीच भरलाय, अख्खा पुरी बॉटल सब्जानी भरली. या अजून सब्जा फुल वन साइड फायदा असा सब्जांचा. बाई, पाणी कमी आणि सब्जा जास्त झाले.
फायनली ज्या मंदिरात आपण वाट बघत होतो त्या मंदिरात साईबाबांची पालखी आले. हे साईंचं ते मंदिर आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती बाबांची, एकदम भारी अशी मूर्ती. पालखी मित्र आली.
अनंत कोटी साई बाबा की साईनाथ महाराज की आकाश फिरणार नाही अशी सेवा.
जय. जय.
काय नाही, सर्वांनी आतमध्ये चालू द्या भाड्याला.
राम मित्रांनो, आणि आता आपली पालखी जिथे बोलतो आपण पीर बाबा कमलगाव इथे पोहोचले. ही बघा पालखी आता दर्ग्यामध्ये पाया पडायला जाईल पालखी. इथं तेवढी पालखी. आता पालखी जाईल आतमध्ये, तुम्हाला दाखवतो. मग इथे आता दर्शन करताना आपण बघू.
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे.
अरे जायला आतमध्ये, आतमध्ये जाय.
अरे खाली बघ.
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे.
भाऊ, खाली बघ.
येऊ दे, एकदम खाली ये. येऊ दे, येऊ दे आतमध्ये. एक त्या साईड, राईट साईड वाले दोघांनी पण सोडा. सोडली, बस बस बस, जास्त नको घेऊ, जास्त नको घेऊ. लाव ना, लाव. अनंत कोटी
नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की साईनाथ महाराज की
जय. जय.
बाबा की साईनाथ महाराज की चल जाऊ दे, चल.
जय. जय. पीर बाबाचे दर्शन वगैरे झाले.
आशीष.
जय साईनाथ भावांनो, दिवस तिसरा चा ब्लॉग हा इथेच संपवतो. उद्या आपण चढणार आहेत कसारा घाट, त्यामुळे उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी हा ब्लॉग बघितलाय, ज्याला कोणाला आवडला असेल त्यांनी नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बोलो जय साईनाथ.